नमस्कार, मी प्राध्यापक युवराज हलकोडे, the Ringan live आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. असं म्हणतात की मनुष्याची प्रगती व त्याला मिळाले यश हे केवळ आपण पैशावर मोजू शकत नाही, तर खरं यश कशात असेल तर तो इतरांच्यासाठी काय करतो त्यावर आपण त्या माणसाचं यश या ठिकाणी मोजत असतो. आणि एखादा माणूस आपल्या परीनं खूप काही करू शकतो, पण त्यासाठी मात्र स्वतःला झोकून देऊन त्यामध्ये कार्य करावं लागतं. आणि असंच एक संगीताच्या प्रती समर्पित होऊन कार्य करणारं व्यक्तिमत्व म्हणजे पंडित शिवरुद्रजी स्वामी. आज पंडित शिवरुद्रजी स्वामी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. त्यांचं सर्वप्रथम मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत सर आपलं.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न आहे सर, आपण आपलं मूळ गावासंबंधी काय सांगाल? आपण नेमकं कुठले आहात?
नाही, आमच्या पूर्वजांचं गाव म्हणजे औसाच आहे.
हो.
आणि मग इथंच आम्ही मग कालांतराने आता आम्ही समाज असल्यामुळे इकडे तिकडे गेले ते, आणि मग मी लातूरला असतो राहायला.
बर बर आपल्याला संगीताची आवड कधी निर्माण झाली?
हे एकदम लहानपणी ते स्वाभाविकच एक देणगी असते संगीताची.
हां.
आवड म्हणजे एक स्वभावच असतो त्याचा, मग त्यामुळे ते तिकडे आकर्षित केला जातो संगीताकडे.
बर
मग मी लहानपणी सातव्या वर्षी शिकायला चालू केलं संगीत, आणि तेव्हापासून मग हा संगीताचा प्रवास चालू झाला.
बर
ज्याच्या आंतरिक सूर असतात ते आतूनच खुणवायला लागतात, बोलायला लागतात आणि त्याला प्रवृत्त करतात तिकडे त्या मार्गाकडे जाण्याला. असा हा प्रवास सुरू झाला आमचा.
बर आपण काही संगीताचं शिक्षण वगैरे कुठे घेतलं आहे का?
हो, मी संगीताचं शिक्षण लातूरचे एक महान संगीत तज्ज्ञ गुरुवर्य स्वर्गीय पंडित शांतारामजी चिगरी गुरुजी यांच्याकडे मी एक तप म्हणजे बारा वर्ष संगीताची साधना केली आणि त्यांच्याकडे संगीत मी शिकलो.
बर बर म्हणजे एकूण बारा वर्ष तुम्ही साधना केली अखंडपणे, आणि मग त्यामध्ये तुम्ही शिक्षणाप्रती समर्पित झाला संगीत शिक्षणाबद्दल.
हो, अखंडपणे गुरुजींकडे. नंतर मग हा संगीतामध्ये मी समर्पितच आहे आणि ते शिकत गेलो मी पुढे. त्यानंतर मी नंतर इंदोरला गेलो काही दिवस, आग्रा घराण्याचे गायक कलाकार
बर म्हणजे कुठं कुठं घेतलं आपण हे संगीताचं शिक्षण आजपर्यंत?
उस्ताद मेहबूब खान साहेबाकडे. मग जिथे संगीत हे असं आहे की जिथे मिळेल तिथून आपण थोडं थोडं कणाकणाने ते जमवायचं असतं.
बर
पण मूळ बेस मिळाला मला हे चिगरी गुरुजीकडून.
बर
ते म्हणजे त्याचे जे मूळ सूत्र असतात संगीताचे, ते सूत्र वगैरे सगळे त्याने आम्हाला शिकवले. आजही संगीत शिकल्या जातं, कुणाचं ऐकल्या जातं, मोठ्या कलाकारांच्या बंदिशी, त्या आवाजाची पद्धत, लगाव वगैरे असा शिकतोच माणूस, जन्मभर शिकायचंच असतं ते.
बर त्याच्यानंतर कुठे गेलात? पंडित चिगरीजींच्या नंतर कुठे गेलात?
इंदोरला गेलो मी त्यानंतर.
बर तिथे कुणाकडे शिकला?
तिथं उस्ताद मेहबूब खान साहेबाकडे आग्रा घराण्याचे गवई होते, त्यांच्याकडे शिकलो मी काही दिवस.
किती वर्ष होता तिथे?
तिथे मी सहा वर्ष होतो.
बर आणि परत कुठे गेलात?
हो. परत मग मी असा धारवाडला गेलो राजशे राजशेखर मनसुरांकडे.
वा
तेही माझ्या आवडीचे गवई होते, पंडित मल्लिकार्जुन मनसूर.
वा.
त्यामुळे तिथं काही जयपूर घराण्याचं काही जमेल का, मिळेल का, असेच थोडी विद्या जमवत जमवत असा फिरत मी राहिलो. मग आज इथे येऊन स्थायिक झालो इथे.
आणि एक अशी महत्त्वाची गोष्ट आहे सर, की आपण औशासारख्या ग्रामीण भागामध्ये एक संगीत विद्यालय सुरू केलेलं आहे.
तर तुम्हाला ते संगीत विद्यालय औशामध्येच का सुरू करावं वाटलं?
नाही म्हणजे कसं आहे, भारतीय शास्त्रीय संगीत तळागाळापर्यंत पोहोचलं पाहिजे. विशेष करून ग्रामीण भागामध्येही शास्त्रीय गायन, ख्याल गायन, तानपुरा वगैरे हे कळलं पाहिजे.
हां.
आणि इथं विशेष ह्याच्यात एक असा आहे, स्वर्गीय विजयकुमार मार्डीकर हे औसा तालुक्यामधले फार मोठे एक सुगम संगीताचे गवई होते, खूप अभ्यासुक होते, साहित्यिक होते ते. आणि नरसिंगराजे या दोन माणसांनी मला औशाला घेऊन आले इथं.
बर.
आणि मग मी औशाला गेली सोळा सतरा वर्ष ही संगीताची सेवा करतो आहे.
पण आपलं मूळ गाव बोरफळ आहे.
आणि नंतर औशावरून आम्हाला बोरफळला इनाम मिळाला महादेवाचा, त्यामुळे आमची फॅमिली इथून तिथं गेली.
बर. म्हणजे तुम्ही आपल्या वतनाला चिटकून आहात किंवा त्याला समर्पित आहात किंवा त्याची जाणीव ठेवून तुम्ही ही सेवा इथं करता.
हो, अगदीच. हो हो.
आपल्याकडे किती विद्यार्थी आहेत सध्या शिक्षणासाठी?
एक एक शंभर ते दीडशे विद्यार्थी आहेत.
बर.
हो.
त्यांना कसं देता आपण शिक्षण?
इथं गांधर्व मंडळाचं परीक्षा केंद्र आहे आपल्याकडे मान्यता प्राप्त.
बर.
ते मग प्रारंभिक वगैरे त्याच्या जे परीक्षा असतात विशारदपर्यंत त्या पद्धतीनं आम्ही त्यांना ते शिक्षण देतो, तालीम देतो.
बर.
काही ते घरी रियाज करतात, इथंही तालीम देतो.
म्हणजे विद्यार्थ्यांचा कल आहे का संगीताकडे?
हो, आहे बऱ्या प्रमाणामध्ये. आता शेवटी पाच सात वर्ष जो टिकला त्यानंतरच मग तो संगीतामध्ये राहणार का नाही, परंतु एक रसिक तरी निर्माण होतो त्या निमित्ताने.
बर. मग त्या विद्यार्थ्याला संगीताच्या प्रती आवड निर्माण व्हावी म्हणून आपण आपल्या परीनं काय करता किंवा त्यांना कसं समजावून सांगता?
हा, त्या
फक्त विद्यार्थीच नव्हे तर त्यांच्या पालकांना पण आपल्याला सांगावं लागेल.
नाही, मुळात तर ज्यांना थोडीशी आवड आहे, जाण आहे, तेच संगीताकडे येतात, त्यांना थोडी समज असते.
हां, बरोबर. हां.
मग त्याला आपण थोडंसं सांगितलं की याचा आवाज चांगला आहे, याला तबल्याला हात चांगला आहे, हा चांगला आहे, तर हे शिकवलं तर हे पुढे चालून कलाकार होईल, असं आम्ही त्यांना सांगतो. मग ते राहतात शिकायला, देतात देतात बऱ्यापैकी देतात.
म्हणजे ते प्रतिसाद देतात चांगल्या प्रकारे. पालकांचा प्रतिसाद कसा आहे?
नाही,
कारण शिंग संगीत हे असं आहे की लहान वयात लवकर शिकतो माणूस.
हो,
मग त्याच्यासाठी पालकांना अगोदर सांगायला पाहिजे आपण समजावून की का गरजेचं आहे शिकवणे.
नाही, आजकाल तर या धावपळीच्या जगामध्ये हे एकतर हे विद्या फार कठीण आहे.
हो, तुमच्यासारखे आहेत त्याला जतन करणारे म्हणून चांगलं आहे.
हा, मग हे हे भारतीय शास्त्रीय संगीत जतन व्हावं म्हणून मी एक छोटासा माणूस आहे. हे परंपरेनं आलेली कला आहे. आमच्या गुरुजींनी ते त्यांच्या गुरुजींनी उघडिले भांडार धन्याचा हा माल, मी तो हमाल भारवाही, हे तुकाराम महाराज म्हणतात.
वा.
हे आमची नाही, आम्हाला गुरुप्रसाद मिळालेला आहे, तसाच मी पुढे देणार, तो तसाच पुढे, अशी एक परंपरा चालत असते. मग या परंपरेला जितकं आपल्या आपणाला जतन करता येईल इतके मी पूर्ण कोशिश करून त्याला जपण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर.
पालकांना समजावतो. आर्थिक परिस्थिती नसेल मी फुकट शिकवतो आणि शिकवतो मी त्याला.
वा. पण त्याला शिकवता, त्याची आवड निर्माण करता.
हो, आणि आताही तर मी सांगतो की जर एखाद्याला हात असेल, आवाज असेल, आर्थिक परिस्थिती नसेल, मी त्यांना फ्रीमध्ये शिकवतो.
वा. वा.
पूर्ण शिक्षण हे तुमच्या इथं मी जाहीर करतो.
छान. आणि दुसरी एक अशी गोष्ट आहे की आपण गेल्या सहा वर्षापासून औसा शहरामध्ये आचार्य भातखंडे संगीत समारोह आयोजित करता.
हो
मग ते आचार्य भातखंडे संगीत समारोहामध्ये अनेक भारतातील नामांकित गायक असतील, वादक असतील, या सर्वांची हजेरी आम्ही गेल्या सहा वर्षापासून पाहत आहोत.
हो.
पण तुम्हाला हे इथंच का घ्यावंसं वाटलं औशासारख्या शहरात?
आता हे आपलं चौदावं वर्ष.
मी असं ऐकलं की तुम्हाला लातूरला पण ऑफर होती की तिथे घ्या म्हणून, मग औशामध्येच का घेता तुम्ही?
हो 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 हो. हे चौदावं वर्ष आहे आपलं भातखंडे संगीत समारोहाचं.
सॉरी, माफ करा. बर बर
आणि भातखंडे म्हणजे एक संगीताचे संगीतोद्धारक म्हणतात त्यांना.
बर.
पंडित विष्णू नारायण भातखंडे आणि पंडित विष्णू दिगंबर पलुसकर हे संगीतामध्ये दोन विष्णूचे अवतार.
हां. वा.
यांनी संगीताचा खूप मोठा प्रचार आणि प्रसार केला. मग त्यांची पुण्यतिथी होते लखनौला, त्यांचं तिथं भातखंडे संगीत विश्वविद्यालय आहे तिथं.
बर बर
मग त्यानंतर मला मी त्यांची फार ग्रंथाचं वाचन वगैरे करतो, मला खूप प्रेरणा मिळते. मग त्या नावानं संगीत समारोह करूया आपण, आणि ते इथंच करूया.
बर.
इथं कुठलाही समारोह होत नाही कंटिन्यूमध्ये, एखादा कार्यक्रम होणे वेगळं.
हां.
म्हणून मी ह्या गावाला मी हे निवडलं की इथंही लोकांनी ऐकलं पाहिजे, इथंही लोकांना कळलं पाहिजे ध्रुपद धमार काय, ख्याल काय, सोलो कसा, हार्मोनियम सोलो, सितार, व्हायलिन, सरोद हे सगळं कळावं या हेतूनं आणि जाणून हा ग्रामीण भाग मी निवडलेला आहे.
बरोबर बरोबर आहे.
तळागाळापर्यंत गेलं पाहिजे संगीत.
मग हे जे गायक येतात, मोठे मोठे गायक किंवा वादक येतात, त्यांना तुम्ही संपर्क कसा साधता?
हो. नाही, आता पूर्वी मी खूप प्रवास केलेला आहे, त्यामुळे ते माझ्या परिचयाचे आहेत.
त्याच्या काही आठवणी सांगता का थोड्या?
हो, आता व्यंकटेश कुमार आले होते इथं, पद्मश्री पंडित व्यंकटेश कुमारजी, सर्वांनाच माहिती आहे, खूप चांगला कार्यक्रम झाला.
बर.
त्यांना मी बोललो, हे माझी भूमिका सांगितली तर ते भूमिकेला स्वीकारतात, कारण मोठे कलाकार आहेत.
वा. बरोबर आहे.
कैवल्य कुमार गुरव आले इथं, सम्राट पंडित आले, रघुनाथ नाकोड आले, त्यानंतर राजेंद्र नाकोड, रवींद्र काटोटी, रवींद्र यावगल, अनेक दिग्गज कलाकार, म्हणजे आतापर्यंत तीनशे ऐंशी कलाकार आपल्याकडे आलेले आहेत.
वा. खूप छान.
प्रति वर्षाला आपण आता तुम्ही पाहता आठ कलाकार ठेवतो, पूर्वी दहा ठेवत असे, म्हणजे तीस कलाकार संगतकार वेगळे, इतके कलाकार इथं आलेले.
बरोबर बरोबर आहे. मग त्यांना संपर्क कसा साधता तुम्ही?
संपर्क म्हणजे काय, माझ्या परिचयाचे आहेत, काही मग अशी ओळख झालेली असतात, मग त्यांना आम्ही बोलतो, हे भूमिका सांगितल्यानंतर ते स्वीकारतात.
हां. बरोबर आहे. आणि काय उपक्रम घेता आपण आपल्या संगीत विद्यालयाच्या माध्यमातून?
म्हणजे हा ग्रामीण भाग असल्यामुळे आता तुम्हाला माहितीच आहे, गेली चार पाच वर्ष झाला आपण राज्यस्तरीय भजन स्पर्धा करतो.
हां, तेच विचारतो.
कारण का तर ग्रामीण भागाला संगीताला जोड म्हणजे भजन एक असलं पाहिजे.
बरोबर.
ग्रामीण भागामध्ये संगीत पोहोचवण्याकरता भजनच प्राथमिक आहे. त्या भजनास मग हे माऊली संगीत विद्यालय, माऊली प्रतिष्ठान या संस्थेच्या माध्यमातून ते गेली पाच वर्षे ते एक म्हणजे समाजाचा सहभाग वाढावा,
माऊली संगीत विद्यालयाच्या माध्यमातून. बरोबर आहे. त्याला प्रतिसाद कसा मिळतो प्रतिवर्षी?
चांगल्या प्रमाणात मिळतो प्रतिसाद.
किती येतात स्पर्धक?
एक साधारण दीडशे एकशे साठ इतक्यापर्यंत येतात ते.
बर. आणि कुठले कार्यक्रम घेता तुम्ही तुमच्या विद्यालयाच्या माध्यमातून?
आता ते आपण हे करतो मुक्तेश्वर संगीत दरबार, अखंड चोवीस तासाचा स्वरयज्ञ,
स्वर स्वरधारा,
हा स्वराभिषेक, हे भातखंडे संगीत समारोह, आणि ते एक गुरुपौर्णिमेचा एक करतो विद्यार्थ्यांचा कार्यक्रम.
स्वराभिषेक. हो. बर.
आता आपले विद्यार्थी कुठे प्रावीण्य काय काय मिळालं विद्यार्थ्यांना?
आता बरेच विद्यार्थी तरी एम ए झाले विद्यापीठातून.
बरं.
म्हणजे एक विश्वविद्यालय आहे भारतामध्ये, इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय खैरागड, त्या युनिव्हर्सिटीमधून एम ए झाले, कोणी पी एच डी करतो आहे आता, आणि चांगल्या प्रमाणात गातात वाजवतात, मैफलीचे कलाकार आहेत एक दोन.
बरं. तुम्ही एवढं शिक्षण घेतलात अनेक मोठमोठ्या लोकांच्याकडे, तर त्यांचे काय अनुभव सांगताल का तुम्हाला? ते कसे अनुभव आले त्यांच्याकडे तुम्हाला?
नाही, आता गुरुजनांकडे कसं आहे, संगीत हे हो, आणि हे साधन आहे आणि साधक वृत्तीचा माणूस लागतो.
कारण हे एक साधन आहे. हां, खरं आहे.
कारण का गुरु विद्या हे मागून येत नाही, त्यांनी संतुष्ट होऊन दिल्या जाते, मग ते गुरुजनांची सेवा करून घेतल्या जाते.
बरं. आपण बनारसला पण होतात एकदा.
हो, बनारसला हे होतं. मी बऱ्याच ठिकाणी हिंडलो, पण शिक्षण एक दोन तीन ठिकाणी, मग असं जाणे, तिथं भेटणे, काही दिवस राहणे, त्या कलाकाराकडून काही घेणे.
तिथं कसं असतं तुमचं दिनक्रम कसा असतो शिक्षण घेत असताना? आता काशी वा
शिक्षण म्हणजे गुरुजींकडे राहायचं, ते त्यांची शिकवण्याची पद्धत, ते ज्या वयात होते त्यांनी सकाळी पाचला उठवायचे, पाच ते सकाळी आठ पर्यंत मग खर्च साधना वगैरे त्याचा एक आवाज बनवण्याची प्रक्रिया.
बरं. बरं.
मग दु दुपारच्या वेळेस ती बंदी शिकवत असे तालासोबत, त्या त्या घराण्याची ती गायकी कशी मांडायची, ती कशी बंदिश गायची, हे असं ते शिकवत असे.
बरं. मग तुम्ही एवढा प्रवास करता किंवा एवढा प्रयत्न करता, मग तुम्हाला समाधान आहेत का तुम्ही ह्या क्षेत्रात?
होय. नाही, तर समाधानी म्हणजे माझं जीवनच गाणं आहे. मी ह्याच्यामध्ये पूर्ण तृप्त आहे, समाधानी आहे.
बरं.
हे माझ्याकडलं दुसऱ्यापर्यंत जावं इतक्याच चिंतेत मी आहे, बाकी मला काही नाही. मी एकदम समाधानी आहे, आनंदाची दुनिया आहे.
बरं. म्हणजे तुम्हाला अनुभव कसे येतात या क्षेत्रामध्ये? की एवढे कार्यक्रम घेता तुम्ही किंवा शिक्षण देता, तर लोकं तुमच्याशी कसं वागतात किंवा तुम्हाला कसा प्रतिसाद देतात ते?
नाही, बरेच लोक आता संगीत इथं आपण तुम्ही पाहता ऐकायला येत नाहीत, परंतु आर्थिक मदत मला देतात.
बरं.
चांगली चांगली माणसं आहेत, ते आठवणीने देतात मला बोलवून, आणि चांगल्यापैकी देतात.
ब वाह! बरोबर.
आणि आम्ही काही करतो त्यामुळे हे कारण कारण का प्रत्येक समारोहाला दोन तीन साडेतीन चार लाख रुपये खर्च येतो.
बरं.
तुमच्या समोरचीच गोष्ट आहे आता.
बरोबर आहे.
हे लोक देतात, बोलवून देतात, आठवणीने देतात. किंवा एक चांगलं कार्य चाललेलं एक साधक वृत्तीचा माणूस करतो आहे तर द्या आपण काही ना काही.
बरोबर. बरं, नवीन-नवीन लोकं जोडण्यासाठी तुम्ही काय करता?
नाही, आता नवीन म्हणजे आता
म्हणजे संगीताची आवड निर्माण व्हावी त्यांना, एक व्यासपीठ मिळावं.
आता व्यासपीठ म्हणजे छोट्या मुलाकरताच आपण दोन तीन वर्ष झालं ती गुरुपौर्णिमा संगीत महोत्सव करतो, सगळे विद्यार्थ्यांनी गायलं पाहिजे.
बरं. बरोबर आहे.
भजन स्पर्धेमध्ये काही गातात, मग त्या जितका संपर्क होईल तितक्यांना आम्ही सांगतो, बोलवतो, परिस्थिती असो नसो तुम्ही या, आम्ही शिकवतो.
बरं. आजपर्यंत तुम्ही किती लोकांना भेटलात? मोठे गायक असतील किंवा वादक असतील, त्यांच्या काही आठवणी सांगता येतील का तुम्हाला?
हो, मी त्या बाबतीत म्हणजे थोडासा भाग्यवान आहे.
बरं.
काही मंडळी एकोणीसशे ब्याण्णवला गेले इहलोक सोडून, ते फक्त देहानं गेले, प्रतिमा गेली, प्रतिभा आजही आहे.
बरं. वाह!
प्रतिभा जात नसते, प्रतिमा जाते. मी पंडित मल्लिकार्जुन मनसूर यांच्या घरी गेलो आणि आजही तिथं जातो मी.
त्यांच्या आठवणी कशा आहेत तुम्ही ते भेट झाल्यानंतरचे?
ते काय एक फार मोठे गवई होते, पद्मविभूषण अवॉर्डेड होते ते, आणि एका घराण्याची बांधिलकी समजून गाणारे खूप मोठे माणसं ती. त्यांच्या घरी गेलो, त्यांच्यासोबत बरेच म्हणजे ज्यावेळेस मला वेळ मिळेल तिथं जात असे मी.
बर.
त्यानंतर मी बसवराज राजगुरूंच्या घरी गेलो.
बरोबर आहे.
मोठ्या मोठ्या लोकांचे सहवास लाभला मला.
हो. संगीत अ, जोपासण्यासाठी आपण जे प्रयत्न करत आहात त्यात तुम्ही यशस्वी होत आहात असं वाटतं का तुम्हाला?
होय. नाही, आता सर कसं आहे, जीवन आहे हे जीवन सुरुवात झालं. यश म्हणजे अंतिम शेवटच्या क्षणी ते मोजायचं.
बर. बर.
अर्ध्या जीवनात मी त्याला मोजणार नाही.
बर.
ते मग समाजाचा जो अनुभव असेल तो असेल, मला त्याची फिकर नाही.
नाही.
मी फक्त कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन या मंत्राला मानून चालणार आहे.
वा. वा.
मी बाकीच्या ते मी यशस्वी झालो मला तर ते कळत नाही, मी व्यवहार शून्य माणूस आहे. ते तुम्हीच समाजाने बघायचं मी यशस्वी आहे का नाही.
बर. वा.
आणि प्रत्येक गोष्टीला मी भगवंताच्या वाक्यावर विश्वास ठेवतो. अनन्यश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम.
बरोबर.
मी जिम्मेदारी घेतोय तुझी. मग आता इतका मोठा भगवंत जिम्मेदारी घेत असताना ती यश अपयशाची बेरीज मी का करायची, आणि मी करणारही नाही, आणि ते माझं जीवनही नाही यश अपयशाची बेरीज करणार.
बरोबर आहे. फक्त तल्लीन होणे, एकरूप होणे, संगीताशी एकरूप होणे.
फक्त मी मा बस, हे माझं एक व्यसन आहे आणि ते इतकं जडलेलं आहे.
हम्म.
मी आता बाहेर निघणार, बाहेर निघणार ते तरडीवर बांधूनच निघणार, असा निघणार नाही.
नाही. बर. मग ह्या संगीत क्षेत्रामध्ये व्यावसायिक संधी काय आहेत का?
हो, बरेच आहेत ना. आता मुलगा जर समजा तो विशारद झाला, तो एम ए होऊ शकतो, तो पी एच डी होऊ शकतो, तो प्रोफेसर होऊ शकतो, आकाशवाणी कलावंत होऊ शकतो, तो आकाशवाणीवर जागा आहेत, नवोदय विद्यालय आहे, केंद्रीय विद्यालय आहे, कॉलेज आहेत, प्रत्येक ठिकाणी त्याला संधी आहे. पण तो तितक्यापर्यंत गेला पाहिजे, साधना केली पाहिजे, समर्पण असलं पाहिजे.
आपले बरोबर, साधना केली पाहिजे, समर्पण झालं पाहिजे. आपले काही विद्यार्थी आहेत का? नाव सांगा त्यांचे कुठले, म्हणजे असं तुम्ही तयार घडवलेले विद्यार्थी.
हो, आता काही बऱ्या प्रमाणात तो चैतन्य पांचाळ खूप चांगल्या पद्धतीनं गातो.
हो.
तो एम ए केलेला आहे, तो पी एच डी करतो आहे सध्या खैरागड विश्वविद्यालयामध्ये.
वा. परत अविनाश.
हो, तो अविनाश आहे, तो चांगला गातो. हा ओमकार आहे, हा चांगला तबला वाजवतो.
बर.
हे असे आणखीन बरेच आहेत.
अनेक.
आता मंडळी काही गेली, आमचे संतोष पाटील आहेत, ते बी संगीत
हो. कथ्थक नृत्याच्या माध्यमातून.
ते आणि तो संतोष पाटील चांगला गाणार आहे आणि तो एम ए आहे आणि डबल एम ए आहे तो, खैरागड युनिव्हर्सिटीमध्ये पण केलं.
बर. बरोबर आहे. पण एक गोष्ट खरी आहे सर, की आपल्या माध्यमातून औसेकरांना संगीत काय असतं आणि ते कसं ऐकावं ह्याचं बऱ्यापैकी आता ज्ञान व्हायला लागलेलं आहे. याचं श्रेय तुम्हाला आहेच, कारण तुम्ही दर प्रतिवर्षी चौदा वर्षापासून एवढे चांगले कार्यक्रम करतात, त्याच्यामुळे लोकांना चांगले चांगले गायक ऐकायला मिळायला लागले किंवा पाहायला पण मिळतात.
होय, हो हो हो.
आणि त्यांना बोलता पण येतं या ठिकाणी त्यांच्यामुळं. ते एक चांगलं काम तुम्ही करता. अ, भविष्यामध्ये तुम्हाला काय करावं वाटतं आणि काय म्हणजे तुम्हाला काही स्वप्न आहेत का, की इच्छा आहे का की आपण हे केलं पाहिजे?
आता भविष्यामध्ये एक इथं कायमचं संगीताचं युनिट औशामध्ये चालावं की ते माझ्या नंतरही चालावं आणि त्याला चालवणारे निर्माण व्हावे.
बर. बर. मग त्याची तुम्ही कशी करणार योजना, कशी करणार, तरतूद कशी करणार?
हा तर ती योजने काय काही डोक्यामध्ये आहे. मी काही समाजाला बोललो की बा आम्हाला थोडं सहकार्य करा, एखादी कोप आपण छोटीशी जागा घेऊ, मी असेपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत सेवा देणार आहे.
बर. बर. बर.
आणि मा ते भगवंताला माहिती काय होणार, पण याला अनुयायी पुढे तयार व्हावे आणि त्याने पुढे परंपरा चालवावी, त्याच्या पुढे चालवावी, हे अखंड धारा चालावी, कुठेही थांबू नये, असा विचार माझा आजी आहे. आता तो माझा आहे, याला आता भगवंत नियत समाज किती साथ देतो त्यावर अवलंबून आहे.
आणि सर तुम्ही म्हणजे लग्न केलं नाही, म्हणजे बरं का, पूर्ण आयुष्य समर्पित केले शिक्ष संगीत सेवेसाठी, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो नाही, आता मला हे आवड होते आणि मी मोठ्या मोठ्या आचार्य ब्रह्मानंद, आचार्य रजनीश, रजनीशांच्या आश्रमामध्येही मी गेलेलो आहे.
हां. हां. हो.
या महान महात्म्याचा मला सहवास लाभल्यामुळे हे प्रपंच मला समजला आणि म्हणलं हे तर आहेच, जन्मोजन्मी आपण जन्माला आलो, प्रपंच करतो, पुढेही करणार आहोत, एक जन्म राखीव ठेवूया विद्येकरता, या संगीताकरता, म्हणून हे रिझर्वेशन आहे माझं.
बर. बर. वा.
हे
बरोबर आहे.
जन्म तर पुन्हाही होणार आहे. हे काय जन्म काय
पण याच्यासाठी खूप धाडस लागतं असा निर्णय घ्यायला.
नाही, ते धाडस म्हणण्यापेक्षा हे सूर जे आहेत त्याच्या परेला टच केलेला पाहिजे.
बरोबर आहे.
त्यावेळेस त्याला ते एकच विषय, एक धरिला चित्ती तो हा रुक्माईचा पती, तुकाराम महाराज एकच, आणि तो दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, इतक्या ताकदीनं तो खाली उतरला, मग त्याला कुणीही त्या स्थानापासून हलवू शकत नाही.
वा.
पण एवढी निष्ठा आणि ताकद त्याच्यात पाहिजे, दुसऱ्याच्या सांगण्यावर हे धंदे होत नसतात.
आणि संगीताचं आपल्या आयुष्यावर कसा चांगला परिणाम होऊ शकतो, कसं सांगाल तुम्ही, ते कसं पाहता?
हो नाही, आता संगीताची साधना असल्यामुळे मी आतापर्यंत आलोय. मला तर कुठलीही तब्येतीची अडचण किंवा कुठली मानसिकता, काही ताण तणाव असं कुठलंही मला राहत नाही. आता हे दुसऱ्या समोरच्याला होतं नाही होतं मला माहित नाही, पण माझा अनुभव आहे की संगीताचा एखादा चांगला सूर ऐकण्यात आला की ते आम्ही सगळेच विसरतो, क्या बात आहे, त्याला दाद देतो
वा. बरोबर आहे.
आणि ते ऐकत बसतो आम्ही. आणि त्यांचं ऐकायला कानाला नको वाटलं की आम्ही गातो, आम्ही गातो मग आम्ही ऐकतो. त्यामुळं कधी इथपर्यंत आलो हे कळलं नाही तर चोवीस घंट्याचं काय सांगणार.
कळलं नाही. बरोबर आहे. आणि एक असं असतं सर की आपण ज्यावेळेस एखाद्या क्षेत्रामध्ये कार्य करतो तर सामान्य माणूस जरा थोडं त्याला अपयश आलं की खचून जातो.
होय,
मग आता तुम्ही तर पूर्ण आयुष्यच या संगीत क्षेत्रासाठी समर्पित केलेलं आहे, तुम्हालाही अशा कधी अनुभव येत असतील की कधी उदास होत असतात कधी?
हां, हो, नाही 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 मी उदास होत नाही. यश अपयश हे मी थोडा तत्वज्ञानाचा जवळचा असल्यामुळे ते यश त्यालाही मी जास्त स्वीकारित नाही आणि अपयशालाही स्वीकारित नाही.
मग कसा मार्ग काढता त्याच्यात, काय करता म्हणजे? बर. बर.
मी फक्त करणारा आहे आणि माझा अधिकार केवळ करणे हा आहे, बाकीची बेरीज लावायचा अधिकार माझा नाही.
हं. हं.
त्यामुळे ते किती यश मिळालं तेही मी बघत नाही आणि ते अपयश आलं ते ते कोण यश अपयश बघतं.
हं.
माझं काम काय आहे? फक्त सेवा देणे. आणि नियतीनं भगवंतानं मला इतकंच काम दिलंय की मी सेवा देऊ शकतो.
बरोबर. मग औषध कसं आहे प्रतिसाद तुम्हाला, म्हणजे विद्यार्थी कसे घडत आहेत?
नाही चांगल्यापैकी आता कसा इतकी काय संगीताची भूमिका.
काही विद्यार्थीचे नाव सांगताल का औषधातले काही, म्हणजे जे असं चांगलं प्रगती करत आहेत थोडं?
हो, आता काही छोटे छोटे मुलं आहेत ते त्याच्यात भविष्य काही मला दिसतंय, परंतु आता तेही संगीतात किती दिवस टिकणार, कशी साधना करणार.
बर.
थोडा मोठा मुलगा झाला की तो काही दुसऱ्या मार्गाला जातो कोणी, हा हा ते मग ते असं आहे.
डिजिटल, व्हॉट्सअप, व्हिडिओ, फोन, मोबाईल ह्याच्यात.
ते दोन तपाशिवाय कलाकार होत नाही, दोन तपाशिवाय कलाकार होत नाही.
बर. नाही.
दोन तपानं कलाकार होतो, दुसऱ्या दोन तपानं मान्यता प्राप्त होतो.
वा.
पन्नास वर्षानंतर कलाकाराला कलाकार म्हटल्या जाते समाजात. हे पन्नास साधनेच गेलेले बी सत्तरव्या वर्षी मान्यता मिळते समाजात.
वा.
हा दम असला की तो संगीताचा साधक होतो.
म्हणजे एवढं संयम पाहिजे तुमच्याकडं, सातत्य, चिकाटी सगळे पाहिजे.
इतका संयम पाहिजे. आणि हे दुसरा माणूस करतो म्हणून आपण करायचं नाही, तुमचा स्वभाव असेल तर संगीत करा.
बरोबर आहे.
हे नादब्रह्माची उपासना आहे.
समर्पित होऊनच करायचं.
हो, आणि समर्पित हे माझ्या सांगण्याहून नाही तर त्याचा स्वभाव असला पाहिजे, विधात्यानं दिलेलं पाहिजे समर्पण.
क्या बात. वा. तर हे शक्य आहे.
हे दुसऱ्याचं बघून समर्पण तर हे शक्य आहे. कलाकार होणे इतकं सोपं नाही आहे.
बरोबर आहे. त्याला नियम पाळावे लागतात, साधना करावी लागते.
खूप हे अध्यात्माचाच एक भाग आहे.
हां हां, हेच सांगा, हेच ऐकायचं आहे आम्हाला.
यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी हे जसं जातं तसेच याचे टप्पे आहेत, ते तिथपर्यंत जावं लागतं.
हं. बर.
कारण का सगुणापासून सुरुवात होऊन निर्गुणाला समाप्त होतो अध्यात्म.
बरोबर.
मग हे सात सुर आहेत संगीतामध्ये.
हो.
सा म्हणजे साकार ब्रह्म, हे ब्रह्म साकार झाला, हा संसार झाला.
हं.
मग साकार ब्रह्मातून पहिली उत्पत्ती झाली ऋषीमुनीची, म्हणून तो ऋषभ.
हं.
ऋषीमुनींनी काय केलं, सुरुवातीला वेदाचं गायन केलं, म्हणून तो गांधार.
वा.
मग ऋषीमुनी वेदाचं गायन करतात, मी ऐकायला राजा महिपाल देवेंद्र इंद्र, म्हणून तो मध्यम. आता राजा आहे म्हणलं तर तिथं प्रजा आहे, म्हणून तो पंचम.
हं.
इतकी राजा प्रजा सगळं आहे म्हणल्यानंतर धर्म एक चौकट, म्हणून ते दैवत. आणि पूर्ण संसार साकारल्यानंतर साकार ब्रह्म निराकारात गेलं तो निषाद.
वा.
ही संगीताची व्याख्या आहे.
एवढं संगीत समजण्यासाठी हे सगळं कळायला पाहिजे.
हे सामवेदाचा भाग आहे.
बरोबर आहे.
हा म्हणजे अनादि संगीत, सृष्टीच्या निर्मितीच्या पहिल्या ध्वनीपासून संगीत आहे.
बरोबर आहे.
आणि हे प्रवाह चालतो, त्या प्रवाहामध्ये मी एक डुबकी लावणार आहे, तुम्ही एक, जे कोणी असतील ती, आपलं काही एक नाही, हे स्वाभाविक प्रवाह आहे संगीताचा.
बरोबर.
आपण तिथं जाऊन आस्वाद घ्यायचा, डुबकी लावायची.
ग्रामीण भागामध्ये वगैरे जाता का आपण?
हो, ग्रामीण भागात जातो मी, शिकवायला पण जातो आणि ग्रामीण भागावरच माझं लक्ष आहे सर.
हां. बर.
विशेष म्हणजे कारण विशेष कारण तिथं हे कळलं पाहिजे.
विशेष आहे. हां. बरोबर आहे.
आणि ह्या तानपूर आहे, हा राग आहे, हे ख्याल गायन आहे, हा ठेका आहे, हे त्यांना कळावं.
बरोबर आहे.
आणि प्रत्येक कलाकार हे मी पुण्यात असतो, मुंबईत मेट्रो सिटीमध्ये, ते तर ठीकच आहे, तिथं पूर्ण सुविधा आहेत, मोठे मोठे ऑडिटोरियम आहेत. आता आपले पूर्ण कार्यक्रम मुक्तेश्वर मंदिरामध्ये होतात.
बरोबर.
सुविधा असो अथवा नसो, हर परिस्थितीमध्ये तो उभास टाकला पाहिजे, तर ते कार्य टिकतं आणि त्या विद्येचा प्रचार प्रसार होतो.
क्या बात है.
आम्हाला सुविधा नाही म्हणून ते कुठल्याही गोष्टीचं गाराणं करायचं नाही.
वा.
माझा स्वभावही तो नाही.
म्हणजे अडचणीवर मात करत पुढे चालत राहायचं.
हो, हा, तरच जीवन आहे ना. आणि तुम्ही अडचणीवर मात केल्यानंतरच जीवन समजतं, अडचणी सुटल्यानंतर जीवन कळत नाही.
बरोबर. म्हणजे ग्रामीण भागामध्ये संगीताबद्दल आस्था आहे लोकांच्या मध्ये आहे.
हो, बऱ्या प्रमाणात आहे. आता कुठेही ते संगीताचे रसिक तर असतातच, पण गावामध्ये किमान दोन चार एक पाच माणसं तरी जाणकार भेटतात की ते गायकाचे नावं घेतात, रागाचे नावं घेतात, घराण्याचे नावं घेतात.
बरोबर आहे. वा.
आणि मी आल्यापासून ज्या ज्या गावात गेलो तिथं तर ते बऱ्याच प्रमाणात ते समजतात.
बरं, तुमच्याकडे सर घोडा गाडी काही नाही, मग तुम्ही कसं करताय सगळं नियोजन?
माझ्याकडे काय नाही. नाही, मी जी काय
एवढं हिंडता, प्रवास करता, प्रत्येक गावामध्ये जाता.
मी सरासरी बसनं जातो, जिथं बसची व्यवस्था नाही ती प्रायव्हेट ऑटो वगैरे जी काय सुविधा आहे त्या सुविधेने मी जातो. माझं कसलंही गाराणं नाही. थोडा दोन किलोमीटर असेल तर पायी चालत जातो.
क्या बात आहे. पण संगीत साधना आणि संगीताची आवडच जोपासता आणि ती निर्माण सुद्धा करता तुम्ही.
हो, जोपासतो. हो.
सर, आता असा एक विषय आहे की आजकाल सगळे विद्यार्थी जे आहेत ते मोबाईल, डिजिटल ह्याच्या युगामध्ये अडकलेले आहेत. तर अशा विद्यार्थ्यांना शिक्षण, संगीतात शिक्षण मिळावं यासाठी तुम्ही त्यांच्या पालकांना काय आव्हान कराल?
नाही, मुलगा जर संगीत शिकला तर संगीत एक असं आहे की त्याचे बुद्धिमत्ताही वाढते, एकाग्रता वाढते.
बर.
आणि जर गांधर्व मंडळाच्या तीन परीक्षा दिल्या तर त्याला दहावीला दहा मार्क भेटतात.
बर.
हा एक भाग जमेचा आहे. आणि संगीताची एक तास जर तो बोर्डाचे मार्क मिळतात.
म्हणजे बोर्डाचे मार्क मिळतात त्याला. बर.
हो. आणि एक तास जर दररोज संगीताचा तो अभ्यास केला तर शालेय अभ्यासामध्ये त्याची बुद्धिमत्ता सुद्धा तल्लख होते.
वा.
कारण एकाग्रतेनं बुद्धी वाढते आणि एकाग्र करणार हे संगीत आहे.
बर. पण हे पालकांच्या पर्यंत सांगून.
नाही आता पालकांना बऱ्याच आम्ही सांगतो, बरेच लोक येतात ते ऐकतात हे, आणि बरेच लोकांना मार्कही मिळतात प्रतिवर्षात.
बर.
यावर्षी आपल्याकडे जे उत्तीर्ण झाले आठ नऊ मुलं आहेत त्यांना मार्क मिळाले.
बर.
प्रत्येक वर्षी मिळतात ते.
वा.
तर हे होते पंडित शिवरुद्रजी स्वामी. यांनी अतिशय खडतर अशी तपश्चर्या म्हणलं तर चालेल, अशी तपश्चर्या करून संगीताला जिवंत ठेवण्यासाठी खूप मोठं कार्य या ठिकाणी केलेलं आहे. त्यांना त्यांच्या भावी कार्यासाठी Ringan टीमच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार व धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.